आज आहे ना आखाडाचा शेवटचा दिवस आहे. नेमकं नेमकं योगा योगाने रविवार आलाय, म्हणजे इथून पुढं महिनाभर आहे ना आपल्या घरात काय नॉनव्हेज होणार नाही बरं का. त्याच्यामुळं सकाळ सकाळ कुकरने शिट्ट्या मारल्या, तेल कढईत पडलं आणि कांदा बी त्याच्यात फेकून दिला. कांदा चारचूर करीत होता बरं का, मला नका टाकू मला नका टाकू, पण पर्याय नव्हता, कारण आपल्याला बनायची होती भाजी. गरम पाण्यातले अंडे गार पाण्यात काढले, हा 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 काडकूड करीत त्यांचे सालटे सोलले, एक सोललं, दोन सोललं, तीन सोलले, सगळे सोलून झाल्यावर मस्तपैकी प्लेटीत टाकले. पण आपण ध्यान धरूनच होतो, लगेच एक अंडा उचललं, तोंडात टाकलं. गावरान अंडा खायची जरा मजा वेगळी असते बरं का. मग तवर तांबटा कढईत टाकलं, घ्या आलो आलो हॅलो आलो. बया माणसाचा स्वभाव कसा असतो तुम्हाला माहिती आहे ना, गप्प बसायचं नाही. आणि आजची रेसिपी कोण करतंय? माझी अक्की बरं का. आईच्या हातच्या अंड्याची चटणी खायला मजाच मजा. हे सगळे मसाले आणि हे अंडे, मग काय मसाल्यांनी कटा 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 उडी टाकली कशात, कढईत. मग घेतलं त्याला हलवून, गप बसायचं नाही. मग काय इकडं टमाटर टाकलंय, सगळं टाकलंय, पण आता मेन गोष्ट राहिली ना टाकायची, ती म्हणजे अंडे. पण अंडे तसे नाही टाकायचे, अंडे कसे टाकायचे, चिरा मारायचे त्याला. एक मारली, दोन मारली, सगळ्यांनाच मारल्या आणि सगळे अंडे दिले कढईत टाकून. आता अंडे हलायला चालू केले, कारण गप बसायचं नाही. गप बसलं तर ते होणार नाही ना नीट. पण मग नंतर ध्यानात आलं का आता अंड्याच्या आतमध्ये मसाला जाणार नाही. पण कोणती गोष्ट चुकली ना त्याच्यातून फॅशन तयार होती बरं का. तशीच फॅशन आज अंड्याची रेसिपीच झाली. मग काय इकडून तिकडून हलवून बंद झाल्यावर डायरेक्ट अंड्याचे मधून तुकडे करावे लागले. कमून मसाला शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे, बरोबर आहे का नाही? कमेंट करून सांगा का नुसतंच असं चालली रेसिपी चालली रेसिपी. तुम्ही करता का नाही अशी अंड्याची भाजी, ते पण कमेंट करा. खरं तर वास लय भारी सुटला होता आणि ड्रायव्हर बी होता, पाऊस बी होता, वातावरण एकदम तुम्ही समजून घ्या कसं होतं. मग अंड्याची भाजी जवळपास तयार झाली ती. मग आता आपल्याला वेध लागले होते का खायची कशी, पण आमचे जावई आले ते त्यांच्याच हाताने उद्घाटन केलं आणि त्यांनाच विचारू आपण कशी झाली. कसं काय?
अरे.